नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील माटेगाव या ठिकाणी जिल्हा परिषद शाळे या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी बाल गंगाधर टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस सर्व पहिली ते सातवी, पहिली ते आठवीचे विद्यार्थी, सहशिक्षक, शिक्षिका यांनी मोठ्या उत्साहानं या ठिकाणी साजरे केले. आणि विशेष म्हणजे या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बशीर पटेल हे यांनी म्हणजे खूप असं आईवर एकदम सुंदर असं गीत आणि त्याच्यातून बोध घ्यायसारखे वर्ड म्हणजे शब्द होते, तर त्याच्या प्रत्येकाने त्याची अंमलबजावणी केली पाहिजे, त्या शब्दाचं अवलोकन केलं पाहिजे. ते सुद्धा आपल्यासोबतच आहे. आपले सय्यद सर मुख्याध्यापक, शाळेचे मुख्याध्यापक यांचं नियोजन इतकं व्यवस्थित आहे. मी प्रत्येक शाळेला भेट देतो, पण या शाळेसारखं कन्नड तालुक्यात मला नियोजन कुठं दिसलेलं नाही आहे. विद्यार्थी बाहेर फिरतो तर टॉयलेटला कोण जातं, इतकं बारीक लक्ष सय्यद सरचं विद्यार्थ्यांवर आहे, शिक्षकावर सुद्धा आहे. शिक्षक जर बाहेर दिसला तर ताबडतोब कॉल करून वर्गावर जायला लावतो. हे सुद्धा मी स्वतः अवलोकन केलेलं आहे. आज एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठे जयंती आणि पुण्यतिथी आणि बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
पुण्यतिथी.
सय्यद सर सुद्धा आपल्याकडं खूप ज्ञानी माणूस आहे. I am a common people, पण त्यांच्याकडून आपण थोडक्यात जे आज साजरा केला पुण्यतिथी, त्याबद्दल त्यांचे आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. सर, नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझे पूर्ण नाव सय्यद आयदरुस सांडू, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा माटेगाव. या ठिकाणी आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीपर्यंत विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या ठिकाणी जयंती व पुण्यतिथीनिमित्त आपले या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेले आहे. तसेच सूत्रसंचलन दुर्गा व प्रगती इयत्ता आठवीच्या मुलींनी या ठिकाणी केले. त्यांना साथ श्री बोर्डे सर तसेच काळवणे सर यांनी दिलेली आहे.
शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Shri Shelke sir, Shrimati Avhale madam, Shrimati Bhagwat madam, Shri Shinde sir, Shri Patel sir यांनी त्यांना अनमोल असं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. नियमितपणे आमच्या या शाळेला आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वेळोवेळी मुलांना मार्गदर्शन करत असतात आणि त्यांनी आज या जयंतीनिमित्त आई या गीतावर हिंदीमध्ये एक उत्कृष्ट असं गीत गायन या ठिकाणी केलं. त्या दिल ना दुखाना हे गीत या ठिकाणी सादरीकरण केलं. त्यामुळं मुलांना त्या गीतातून प्रेरणा मिळेल असंच हे गीत होतं. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक श्री शंभतभाई हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आमच्या बोरसरचे पत्रकार बंधू श्रीमान पवार साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो आणि माझे जे या मार्गदर्शनपर या ठिकाणी मला जे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत या ठिकाणी शालेय अध्यक्ष, शालेय समिती व्यवस्थापनचे अध्यक्ष हे सुद्धा वारंवार शाळेला भेट देतात. कार्यक्रमाच्याच वेळेस नाही तर अधूनमधून सुद्धा त्यांचं चांगलं वाच आहे या शाळेवर. आणि आपण त्यांच्याकडून आता थोडक्यात थोडक्यात हा शब्द वापरतो मी, थोडक्यात मनोगत तुमचं जाणून घेऊ. तुम्ही आता जी ही कविता गीत गायलं ते तुम्हाला कसं स्फुरलं?
सुचवून घ्या त्याच्यात कसे.
हे असं सुचलं की ह्या शाळेतून शिक्षण भरपूर मिळतं, परंतु संस्कार घडायला पाहिजे मुलावर, मुलामुलीवर. पुढे जसं आपण नांदेडचे जे अरुण गोदमगावकर डॉक्टरची हकीकत ऐकली, व्हॉट्सअपवर बातमी ऐकली आणि खरोखर मी एक कवी या नात्यानं समजा मी निरीक्षण करतो कोणत्या गोष्टीला, असं माझ्या विद्यार्थ्याच्या हातून आईवडिलावर अन्याय न व्हावा याकरिता मी पहिल्या वेळेस वडिलावर एक ऋण कविता, बैलावर आधारित कविता वडिलावर घेतली आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आईवर हे दाखवणंच होतं मला की आईची सेवा करा. कोणताही धर्म हे शिकवतो की आई वडिलाला जीव लावा, याच्यातच सर्व काही, म्हणून हे बोललो.
ठीक आहे. एकदम असे आईवर कविता करून ते वाचून दाखवलं आणि गाऊन सुद्धा दाखवलं आहे. आणि सर्व शिक्षक शिक्षिका या ठिकाणी उपस्थित होते. KB न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
हे बघा.
माँ के चूम लेना कदम, दिल ना दुखाना, माँ को ना सताना, माँ के चूम लेना कदम. बेटा हो, मैं एक शेर बोलूंगा, आपको याद रहेगा.
कहते हैं कि लुत्फ जन्नत का उठाने में मजा आता है. मैं अल्फाज आपको बताया था, जन्नत बोले तो स्वर्ग. कहते हैं कि लुत्फ जन्नत का उठाने में मजा आता है, माँ तेरी खिदमत करने में मजा आता है. खिजमत तुम्हाला सांगितलं होतं, सेवा, आईची सेवा करण्यासाठी मजा येत असतं. कहते हैं माँ की, माँ तेरी खिदमत करने में मजा आता है. कुछ लोग, अभी मैंने सैयद सर का उदाहरण दिया, बोर्डे सर भी वैसे होंगे. सभी गुरु तुम्हारे संस्कार वाले हैं और तुम्हारा अध्यक्ष को भी संस्कार है, इसलिए मैं ये बोलता हूँ. कुछ लोग कहते हैं, कुछ लोग अपने माँ बाप को झूले में बिठाकर खाना खिलाते हैं. याद रखो, कुछ लोग अपने माँ बाप को झूले में बिठाकर खाना खिलाते हैं, तो कुछ लोग औरत के खातिर माँ बाप को घर के बाहर सुलाते हैं. याद रखो, ऐसे भी आपको संस्कार लेना जरूरी है. आपको सर तो पढ़ा रहे हैं, लेकिन आपको संस्कार की खास जरूरी है. जैसा मैंने पीछे नांदेड़ के डॉक्टर की बात आपको बता, साथ तेरा खुदा ईश्वर छोड़ देगा, माँ बाप के जो दिल को तोड़ देगा, साथ ते.
या ठिकाणी आपल्याला गायक म्हणून अध्यक्षला.